पोरांनो, सकाळी उठल्या उठल्या आपल्या कपाळाला चंद्रकोर लावला पाहिजे, गंध लावला पाहिजे. तर का गंध लावला पाहिजे हो? तर हा आपली ओळख आहे. हा गंध आम्हाला सांगतो तुम्ही हिंदू आहात, तुमची ओळख हिंदू म्हणून सांगतो. हा गंध कुणाचा? हा गंध प्रभू श्रीरामांचा, हा गंध आमच्या वारकऱ्यांचा, हा गंध छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा, हा गंध आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, हा गंध तुमचा माझा आणि इथं बसलेल्या सगळ्यांचा हा गंध हिंदू धर्माचा, हा गंध जपला पाहिजे. आपण सकाळी उठल्या उठल्या आपल्या कपाळाला गंध लावला पाहिजे. पोरांनो, सकाळी उठल्या उठल्या आपल्या कपाळाला चंद्रकोर लावला पाहिजे, गंध लावला पाहिजे. तर का गंध लावला पाहिजे हो? तर हा आपली ओळख आहे. हा गंध आम्हाला सांगतो तुम्ही हिंदू आहात, तुमची ओळख हिंदू म्हणून सांगतो. हा गंध कुणाचा? हा गंध प्रभू श्रीरामांचा, हा गंध आमच्या वारकऱ्यांचा, हा गंध छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा, हा गंध आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, हा गंध तुमचा माझा आणि इथं बसलेल्या सगळ्यांचा हा गंध हिंदू धर्माचा, हा गंध जपला पाहिजे. आपण सकाळी उठल्या उठल्या आपल्या कपाळाला गंध लावला पाहिजे.